जगातल्या सर्वात मोठ्या रेल्वे जाळ्यापैकी एक असलेली भारतीय रेल्वे आणि सार्वजनिक क्षेत्रातील भारतातील सर्वात मोठी बँक असलेली भारतीय स्टेट बँक यांच्यात आज ऐतिहासिक सामंजस्य करारावर स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव, रेल्वे मंडळाचे अध्यक्ष सतीश कुमार आणि भारतीय स्टेट बँकेचे अध्यक्ष CS Shetty यावेळी उपस्थित होते. या करारांतर्गत भारतीय स्टेट बँकेमध्ये वेतन खातं असलेल्या रेल्वे कर्मचाऱ्यांसाठी विमा संरक्षणात मोठ्या प्रमाणात वाढ करण्यात आली आहे. अपघाती मृत्यूच्या प्रकरणात विमा लाभ 1 कोटी रुपयांपर्यंत वाढवण्यात आला आहे. त्यापूर्वी केंद्रीय सरकारी कर्मचारी गट विमा योजनेअंतर्गत गट अ, ब आणि क कर्मचाऱ्यांसाठी अनुक्रमे 1,20,000 रुपये, 60,000 रुपये आणि 30,000 रुपये इतकं विमा संरक्षण उपलब्ध होतं. याशिवाय स्टेट बँकेत केवळ वेतन खातं असलेल्या सर्व रेल्वे कर्मचाऱ्यांना आता कोणताही हप्ता किंवा वैद्यकीय तपासणीशिवाय नैसर्गिक मृत्यूच्या प्रकरणात 10 लाख रुपयांचं विमा संरक्षण मिळणार आहे. भारतीय स्टेट बँकेत सुमारे 7 लाख रेल्वे कर्मचाऱ्यांची वेतन खाती आहेत. त्यामुळे हा करार कर्मचारी कल्याणासाठी महत्त्वपूर्ण पाऊल ठरणार आहे. यानंतर.